तर बघा, इथून जाताना चौकामध्ये लोकांनी न्यू इयरचं स्वागत करण्यासाठी मोठमोठ्याने डॉल्बीवरती गाणी लावली होती आणि मी आवाज म्यूट केलेला आहे, कारण कॉपीराईट क्लेम बसू शकतं. तर चाललो आहे बघा आणि फायनली आम्ही हॉटेलमध्ये पोहोचलो. पोहोचल्यानंतर एवढी गर्दी होती, बापरे, खूपच गर्दी होती. 31st साजरे करण्यासाठी भरपूर लोकं त्या हॉटेलला आले होते आणि ते नावाजलेलं हॉटेल असल्यामुळे तिथं माईकमधून अनाऊन्समेंट केली जात होती की ह्यांचा यांचा नंबर आला आहे, त्यांनी जाऊन आपल्या टेबलवरती बसा. मग टेबलवरती जाऊन मग ऑर्डर द्यायची होती.
बस का, तुझ्यापासून दाखवू का? तू कशी चालली आहे का बघतो.
तर बघा, इथं टेबल लावायचं चालू आहे.
तुम्ही काय पोरगीला खेळवायचं सोडून अहो म्हणायला. अहो बरोबर आहे. काय आवडतं, काय पाहिजे तुम्हाला, काय दुसरं मागू का? व्हेजवाल्यांना काय सांगितलंय? दिले ना?
कुठं आले तुम्ही?
जेवायला नवीन वर्ष सेलिब्रेट करायला, म्हणजे 2024चा
लास्ट दिवस, वर्षाचा शेवटचा दिवस. डॉली, तुला कसं वाटतंय वर्षाचा शेवटचा दिवस?
सेलिब्रेशन करायला.
छान वाटतंय. दादा, तुम्हाला कसं वाटतंय?
मला आनंदी वाटतो. माझ्या गळ्यात हात दिला नवीन वर्षाचं मी.
कुठं? ते नवीन वर्षाची आता ते निघून जाणार नवीन वर्षात ना.
टाकायचं.
तुम्ही खुश आहे का? वर्षातला शेवटचा दिवस.
न्यू इयरचं सगळं स्वागत पण चांगलं करायचं आता उद्या आपल्याला.
उद्या उद्या काय स्पेशल करणार आहे तुम्ही? का उद्याच्या ब्लॉग मध्ये सांगणार आहे स्पेशल काय?
ब्लॉग मध्ये उद्याच स्पेशल फर्स्ट डे ब्लॉग येणार आहे.
पोट भरून जेवा, झोपायचं झालं तरी इथं झोपू.
आरू, आरू पाणी पिती आमची.
अरे येत न उठायचं नाही.
तू काय ठरवलंय नवीन वर्षाचं ध्येय काय आहे तुझं? अरे आज प्लॅन करायचं नवीन वर्षात तुला काय करायचंय? रात्री करणार. बर, आत्ता तर आपली पार्टीची सुरुवात आहे. आपण रात्री जाऊन अजून अजून डान्स करायचा, मग त्याचा पण vlog तुम्हाला बघायला भेटेल. डॉला ह्याच्यातला घ्या दादा, दादा खा बघू दे. एक घ्या.
हे बघा किती छान लिहिलं इथं.
बायको डिपेंड आहे. बायको म्हणली तर मी तयार असतो कुठे बी. छान झालं.
लागल अरे.
लय डेंजर आहे.
मला जेवू द्या शांत. चिमणीसारखी.
वेज लोगों का खाना आ गया है, वेज वाले खा रहे हैं.
खाऊ द्या हो, खाऊ द्या.
सगळ्यांचं जेवण आलेलं आहे.
त्या तिकडे पण होता रानवार. असा अशी अशी पोच द्यायची आणि ती पण लावायची थंबनेलला वरती लावायची.
कसे टेस्ट ओ? कसे डॉली?
एक नंबर आहे.
चलो गाईज, शुरू हो जाओ.
सुरू हो जाओ.
चालू करा, चला चालू करा.
Yummy yummy.
जेवण झालं आमचं, आता आम्ही चाललो. कसं वाटलं जेवण सांगा.
तसा एकदम छान, A1 मस्त.
आवडलं? चला मग आता जाऊन एन्जॉय करू. तर बघा फ्रेंड्स, फायनली आम्ही जेवण केलं आणि घराकडे चाललो होतो. तर एवढी थंडी, एवढी थंडी वाजत होती ना, जर्किन वगैरे काही नेलं नव्हतं, त्यामुळे थंडी खूप वाजली. तर माझा हा 31चा vlog तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तुम्हाला तब तक के लिए एडवांस में happy new year. Bye bye, take care, good night.